जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय बारा ओवी क्रमांक एकशे एक्क्याण्णव या ओवीचा थोडक्यात मतितार्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: आपणची विश्व जाहला तरी भेदभावे सहजच गेला, म्हणून द्वेष ठेला जया पुरुषा. या ओवीचा थोडक्यात अर्थ सांगता येईल की जो आपणच आत्मबोधामुळे विश्वरूप झाला त्याचा द्वैतभाव नाहीसा होतो आणि ज्याचा द्वैतभाव नाहीसा होतो निश्चितच त्याच्यामधील द्वेष कायमचाच नाहीसा होतो. थोडक्यात काय, तर या जगतामध्ये आत्मज्ञानासारखी अनमोल अशी गोष्ट नाही आणि म्हणूनच ज्याला आत्मबोध झालेला आहे त्याच्या अंतःकरणातील भेदभाव कायमचाच नाहीसा होतो. ज्याप्रमाणे सूर्याला दिवस आणि रात्र असा कुठलाही भेदभाव मानत नाही किंवा एखादा वृक्ष हा लावणारा आहे किंवा हा आपल्याला तोडणारा आहे असा भेदभाव न मानता दोघांनाही मधुर अशी फळे चाखायला देतो, त्याचप्रमाणे आत्मबोधाने रूढ झालेली व्यक्ती कुठलाही भेदभाव मानत नाही. हा आपला शत्रू आहे किंवा हा आपला मित्र आहे असा कुठलाही तो भेदभाव करत नाही. एखाद्या शत्रूने आपली निंदा केली तर दुःखी होत नाही किंवा मित्राने जर स्तुती केली तर हुरळूनही जात नाही. आणि म्हणूनच ज्याप्रमाणे दिवा हा सर्वांना सारखाच प्रकाश देतो, हा चांगल्या विचाराचा आहे किंवा हा वाईट विचाराचा आहे असा कुठलाही भेदभाव करत नाही. थोडक्यात सांगायचं काय, तर आत्मबोधाने लीन झालेली व्यक्ती हे विश्वची माझे घर अशी मानत असते आणि ज्या वेळेस त्या पुरुषाची अशी भावना असते त्यावेळेस तो निश्चितच पूर्णत्वाला पोहोचलेला असतो. थोडक्यात काय, तर तो निश्चितच मोक्षापर्यंत पोहोचलेला असतो. जय जय रामकृष्ण.